नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? आजच्या एपिसोडमध्ये आपल्यासाठी घेऊन आलो आहे सर्वात स्वस्त अशी डांबरी रोड टच शेतजमीन. आणि मित्रांनो, आपल्या बजेटमध्ये शेतजमीन असणार आहे. खूप सुंदर असा प्लॉट आहे आणि आपल्या बजेटमध्ये असणारा प्लॉट आम्ही परत एकदा तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. मी SANADI property channel owner J M Sanadi आजच्या एपिसोडमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपला SANADI property channel subscribe करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा की जेणेकरून आपल्या चॅनलवर येणारे सर्व नवीन व्हिडिओ आपल्याला त्वरित पाहता येतील. त्याचबरोबर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक आहे, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, त्याला क्लिक करा आणि आपल्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हा. तर चला मित्रांनो, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. आजची ही शेतजमीन जिल्हा रत्नागिरी, तालुका संगमेश्वर आणि सावर्ड्यामधून फक्त पंचवीस किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या गावामध्ये ही शेतजमीन आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. मित्रांनो, सदरच्या शेतजमिनीचे जे एकूण क्षेत्र आहे ते वीस एकर आहे आणि सदरच्या शेतजमीन ही डांबरी रस्ता टच आणि खूप चांगला फ्रंटेज असलेली ही शेतजमीन आहे. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला यामध्ये पार्टमध्ये सुद्धा शेतजमीन मिळू शकेल. अगदी दहा एकर दहा एकरसुद्धा आपण यामध्ये पार्टमध्ये दोन जण घेऊ शकता. रोडचा फ्रंटेज खूप चांगला आहे आणि वाडी वस्ती लगत असणारी ही शेतजमीन आपल्याला मिळणार आहे. डांबरी रोड टच आहे, लाईट कनेक्शन उपलब्ध आहे. पाण्यासाठी आपल्याला इथं बोर किंवा विहीर मारावी लागेल. आपल्याला पाणी इथे शंभर टक्के मिळणार आहे. संपूर्ण मातीचा प्लॉट आहे, खूप सुंदर असा प्लॉट आहे, सपाट आहे, थोडाफार वरकस असा प्लॉट आहे, परंतु ऑलमोस्ट हा सपाट असा प्लॉट आपल्याला मिळणार आहे. मित्रांनो, आता यामध्ये झाडी झुडपं भरपूर आहेत, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ मी आतमध्ये जाऊन कव्हर केलेला नाही आहे. डांबरी रोडपासून जेवढा आम्हाला व्हिडिओ शूटिंग घेता येईल तेवढा आम्ही पूर्ण घेतलेला आहे.
मित्रांनो, या शेतजमिनीमध्ये आपण कोणत्याही पद्धतीची लागवड चांगल्या पद्धतीने करू शकता, जसे की आंबा लागवड करू शकता, काजू लागवड करू शकता किंवा आपण इतर प्रोजेक्टसाठी सुद्धा ही शेतजमीन वापरू शकता. जसे की आपण इथे कुक्कुटपालनाचा व्यवसाय करू शकता, शेळी पालनाचा व्यवसाय करू शकता, अगदी गाई पालनाचा प्रोजेक्टही इथे उत्तमरित्या होऊ शकतो. संपूर्ण सपाट प्लॉट आहे, माती प्लॉट आहे आणि डांबरी रोड टच प्लॉट आहे. त्यामुळे मित्रांनो, ही शेतजमीन विकत घेण्याची संधी सोडू नका. त्वरित संदीप प्रॉपर्टी टीमशी संपर्क साधा, प्लॉट विजिट फिक्स करा, पेपर व्हेरीफाय करा, हा प्लॉट विकत घ्या आणि इतका स्वस्त प्लॉट तोही डांबरी रोड टच आपल्याला परत मिळणार नाही. मित्रांनो, आपल्याला ही जर शेतजमीन खरेदी करावयाची असेल तर आपल्याकडे शेतकरी दाखला असणे गरजेचं आहे किंवा आपल्याकडे महाराष्ट्रातील शेतजमिनीचा चालू सातबारा असणं गरजेचं आहे, कारण ही agriculture land आहे, म्हणजे शेतजमीन आहे आणि महाराष्ट्रात शेतजमीन खरेदी करण्यासाठी आपण शेतकरी असणे आवश्यक आहे. त्यामुळे आपल्याकडे शेतकरी दाखला नसेल किंवा सातबारा नसेल तर आपण ही शेतजमीन खरेदी करू शकत नाही. परंतु आता चिंता करण्याचं कोणतं कारण नाही. आपल्या संदीप प्रॉपर्टीजने आपल्यासाठी शेतकरी दाखला उपलब्ध केलेला आहे, तोही फारच कमी किमतीमध्ये. मित्रांनो, आपला शेतकरी दाखला वीस दिवसात तयार होईल, तोही कायदेशीररित्या, त्यामुळे घाबरण्याचं कारण नाही. त्वरित फोन उचला, आपल्या संदीप प्रॉपर्टीज ऑफिसमध्ये फोन करा, दिलेली कागदपत्रे पाठवा, आपला शेतकरी दाखला कायदेशीररित्या वीस दिवसात बनवून घ्या, तोही फारच कमी किमतीमध्ये. मित्रांनो, सदरच्या शेतजमिनीची जी किंमत आम्ही सांगितलेली आहे ते अडीच लाख रुपये प्रति एकर अशी आहे आणि सदरची किंमत ही नॉन निगोशिएबल आहे. मित्रांनो, खूपच कमी किमतीमध्ये प्लॉट आणला आहे. आपण अगदी दहा एकर प्लॉट यामधून घेऊ शकणार आहे. पाच पाच एकर दोन मित्र मिळून सुद्धा हा प्लॉट घेऊ शकता. मित्रांनो, सदरची शेतजमीन आपल्याला आवडली असेल, घ्यायची इच्छा असेल तर त्वरित संदीप प्रॉपर्टी टीमशी संपर्क साधा, प्लॉट विजिट फिक्स करा, पेपर व्हेरीफाय करा, हा प्लॉट नक्की विकत घ्या. मित्रांनो, सदरचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या संदीप प्रॉपर्टी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल नोटिफिकेशन ऑन करा की जेणेकरून येणारे सर्व नवीन व्हिडिओ आपल्याला त्वरित मिळतील. त्याचबरोबर आपल्या मित्रपरिवारामध्ये आपल्या संदीप प्रॉपर्टी चॅनल शेअर करा की जेणेकरून सर्वांना अशा सुंदर शेतजमीन, बजेटमधील शेतजमीन विकत घेता येईल आणि त्यांना शेती करण्याचं स्वप्न त्यांना पूर्ण करता येईल. हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.